तर मित्रांनो, माझ्या बहिणी आणि भगिनींनो, माझे भाऊ आणि दादांनो, जरा व्हिडिओ आपलं लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण घरचा वैद्य तुमच्यासाठी आणलेला आहे. आपले जे पोटाचे रोग आहेत, काय काय होतं पोटाचे रोग बोलल्यानंतर एक पहिला आपण मागे व्हिडिओ दिलेले आहेत, तर एक बद्धकोष्ठ झाला आपला. आता 2 नंबरला आहे अतिसार. अतिसारमध्ये मी 2 उपाय दिलेले आहेत, आता तिसरा उपाय. अतिसार म्हणजे काय तर हगवण. आपण आता हे पावसाळा पण सुरू झालेला आहे बघा, जास्त पावसाळा असेल, थंडावा जास्त चालू असेल तर हगवण लागते, हगवण थांबत नाही खूप, त्याच्याने माणसाला थकायला होतो, उभं राहायची ताकद नाही मिळत. अशाने काय करतो, 1-2 वेळा गेल्यानंतर खूप थकलेला असतो आणि अशाने डॉक्टरकडे जातो. डॉक्टरला बघा कोणाकडे पैसे असतात नसतात, इमर्जन्सीमध्ये कोणाकडून मागून आपण जातो. तर मित्रांनो, हे मागायच्या ऐवजी तर आपल्या घरात काही ना काही पाहिजेच. बघा, काही ना काही असतंच प्रत्येकाच्या दारामध्ये. बघा, उपाय नंबर 3 आहे, जास्तच जर हगवण झाली तर उपाय दिलेले आहेत. उपाय नंबर 3 आहे बघा, पाण्यामध्ये उकडलेली कच्ची पपई. ही कच्ची पपई दिसतात का तुम्हाला? हे उकडायचे आहेत, हे कापायचे आहेत, ह्यांच्यावरची साळ काढायची, नाही काढली तरी चालेल, कारण साळामध्येच जास्त विटॅमिन्स असतात. हे उकडायचे आहेत. उकडून काय करायचं आहे, ही जसं आपण आळवा असतात ना, आळवा जसं ते उकडून खातो तसे हे पपईसुद्धा कापायचे आहेत, तुकडे तुकडे करायचे आहेत आणि उकडून खायची आहेत. तर ही उकडून खाल्ल्यानंतर किती दिवस खायचे आहेत तर 2-3 दिवस सतत, म्हणजे 2-3 दिवस अशी खायची आहेत उकडून. जे हगवण असते ती हळूहळू बंद होते, बंद होण्यास मदत होते, हगवण लागते ती. म्हणजे तो माणूस रेग्युलर टाईपपणे टॉयलेटला जाऊ शकतो. पण हगवण लागला, अतिसार म्हणजे हगवण, तर हे जर हगवण सतत सतत होत असेल दिवसातून बघा ही व्यक्ती 12 वेळा पण जाते, 10 वेळा पण जाते आणि तो पूर्ण थकतो. तर हे जर पपई प्रत्येकाच्या दारामध्ये पपईची झाडं असतात, तर हे कच्चे पपई काढायचे, त्यांचे पूर्ण ते काढून कापून तुकडे तुकडे करायचे आणि उकडायचे, किंवा अख्खाच्या अख्खा उकडू नाही शकत तर तुकडे करून उकडायचे आहेत बटाट्यांसारखे, आणि हे तुकडे 2 ते 3 दिवस खायचे.
हे खाल्ल्यानंतर रोज ते पपई 2 टाईम, सकाळी संध्याकाळी, सकाळी संध्याकाळी असं 3 दिवस करायचं आहे, उकडून खायचं आहे. आपलं जे हगवण आहे लागलेली तुम्हाला ते बंद होण्यास मदत होईल आणि बंद पडेल. त्याच्याकरता तुम्हाला काही डॉक्टरकडे जायची पण गरज नाही. एवढे रुपये संपवायच्याऐवजी हे फुकट जो उपाय मिळते ते बघा. आणि हल्ली स्मार्टफोन जो आहे तो प्रत्येकाकडे आहेच, छोटा म्हणा, 6,000चा म्हणा, 10,000चा म्हणा, 15,000चा म्हणा, सगळ्यांकडे आहे. आणि प्रत्येकजण जीवाच्या अपारामध्ये नेट पॅक टाकतोच टाकतो. तर हे उपाय छोटे छोटे आहेत ते मित्रांनो बघत जावा आणि नक्कीच त्याला फॉलो करा, तर तुम्हाला पुढचे व्हिडिओ नक्कीच मिळतील. आणि मित्रांनो बेल आयकन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. मी पुढचा उपाय घेऊन येते. असे 5 उपाय आहेत, त्याच्यामुळं आपले 3 उपाय झालेले आहेत. पुढचा उपाय मी घेऊन येते पुढच्या व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.